राज्यभर गाजलेल्या राहुरी येथील वकील दाम्पत्य आढाव यांच्या खून खटल्यामधील मुख्य आरोपीसह चार जणांची रवानगी नाशिक येथील मध्यवर्ती कारागृहामध्ये करण्यात आली आहे. या दुहेरी हत्याकांडामधील पाचवा आरोपी माफीचा साक्षीदार झाला असल्याने राहुरी कारागृहातच त्याला ठेवण्यात आलं आहे. राहुरी पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार वकील आढाव दाम्पत्याच्या खून खटल्यामधील मुख्य आरोपी किरण नानासाहेब दुशिंग, भैया उर्फ सागर साहेबराव खांदे, शुभम संजित महाडिक आणि बबन सुनील मोरे यांना विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांच्या प्रयत्नाने जिल्हा न्यायालयाने नाशिक येथे वर्ग करण्याची राहुरी पोलिसांनी जेल अधीक्षक राहुरी यांनी केलेल्या विनंतीनुसार जिल्हाबाहेर वर्ग करण्याची परवानगी न्यायालयाने दिल्यामुळे नाशिक मध्यवर्ती कारागृह येथे रवानगी करण्यावर शिक्कामोर्तब झाला आहे. बावीस जुलै रोजी त्यांना राहुरी कारागृहातून कडेकोट बंदोबस्तात नाशिक येथील मध्यवर्ती कारागृहामध्ये नेण्यात आलं. या पाच आरोपींपैकी हर्षल ढोकणे हा माफीचा साक्षीदार झाल्याने त्याला राहुरी येथे जेलमध्ये ठेवण्यात आलं आहे. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक Charudatta Khonde, police head constable Balasaheb Mahandule, police Naik Sambhaji Bade, police Naik Uttareshwar Morale, police constable Ambadas Gite, police constable Iftikhar Sayyad, Pratik Aher यांनी आरोपींना नाशिक मध्यवर्ती कारागृहामध्ये वर्ग करून आणले होते. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.